Aradi ga bai pardi, pardi evhada kay ga ? परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग ? दारी मूल सासरा, सासऱ्याने काय आणलं? सासऱ्याने आणल्या पाटल्या, पाटल्या मी घेत नाही सांगा मी येत नाही चारी दरवाजे लावा गं बाई लावा गं बाई झिपऱ्या कुत्र्याला बांधा गं बाई बांधा गं बाई Aradi ga bai pardi, pardi evhada kay ga ? परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग ? दारी मूल दीर, दिराने काय आणलं ग ? दिराने आणला गौरी हार, गौरी हार मी घेत नाही सांगा मी येत नाही चारी दरवाजे लावा गं बाई लावा गं बाई झिपऱ्या कुत्र्याला बांधा गं बाई बांधा गं बाई Aradi ga bai pardi, pardi evhada kay ga ? परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग ? दारी मूल नणंद, नणंदेनी काय आणलं? नणंदेनी आणले पैंजण, पैंजण मी घेत नाही सांगा मी येत नाही चारी दरवाजे लावा गं बाई लावा गं बाई झिपऱ्या कुत्र्याला बांधा गं बाई बांधा गं बाई Aradi ga bai pardi, pardi evhada kay ga ? परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग ? दारी मूल भाऊ, भावाने काय आणलं? भावाने आणले कानातले, कानातले मी घेत नाही सांगा मी येत नाही चारी दरवाजे लावा गं बाई लावा गं बाई झिपऱ्या कुत्र्याला बांधा गं बाई बांधा गं बाई Aradi ga bai pardi, pardi evhada kay ga ? परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग ? दारी मूल नवरा, नवऱ्याने काय आणलं? नवऱ्याने आणलं मंगळसूत्र, मंगळसूत्र मी घेते सांगा मी येते चारी दरवाजे उघडा गं बाई उघडा गं बाई झिपऱ्या कुत्र्याला सोडा गं बाई सोडा गं बाई.